तुम्हाला Khaja बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा इथे 250 mlचा जो कप आहे त्याने मी 1 cup maida घेतलेला आहे. पाव टीस्पून मीठ टाकत आहे. मीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी मैद्यामध्ये एका कपाला 1 टेबलस्पून साजूक तुपाचं मी मोहन घालत आहे आणि हे आता मिसळून घ्यायचं आहे. मोहन घातल्यानंतर पीठ असं ना मूठ वळून बघायची, असा मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे असं समजायचं. जर अशी मूठ होत नसेल तर तुपाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवा. आता हे पीठ मी थोडं थोडं पाणी टाकून घट्टच मळून घेणार आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. पीठ आता मळून झालं आहे. बघा एकदम मी घट्ट पीठ मळलेलं आहे. हे पीठ मी 15 मिनिटं झाकून ठेवत आहे. खाज्याचा पाक बनवण्यासाठी 1 कपाने मी जो मैदा घेतला होता त्याच कपाने 1 कप मी साखर घेते आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. हे बघा अर्धा कप मी पाणी घेत आहे. मी साखरेचा एक तारी पाक आता बनवून घेत आहे. साखर पूर्ण वितळवून घ्यायची आहे आणि या पाकामध्ये जर तुम्हाला वेलची पूड किंवा जायफळ, केशर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा कलर पण टाकू शकता. मी इथे प्लेनच ठेवत आहे. आणि हे बघा साखर आता पूर्ण वितळली आहे. पाक तयार झाल्यानंतर असा आपण चमचा ठेवून बघायचा आहे. एक तार आली की समजायचं आपला पाक तयार आहे. आता हा पाक तयार झाला आहे. मी गॅस बंद करत आहे. 15 मिनिटं झाली आहे. हे पीठ आता एकदम मळून घ्यायचं आहे चांगलं. जेवढं तुम्हाला चांगलं मळता येईल तसं ते मळून घ्यायचं आहे. पीठ सुद्धा स्मूथ झालेलं आहे. 4 गोळे एवढ्या पिठाचे झाले आहे. साटा तयार करण्यासाठी 1 टेबलस्पून मी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून तुपाला मी 2 टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. साटा आता बनवून तयार आहे. 1 चमचा तुपाला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर हे प्रमाण साट्यासाठी बरोबर आहे. हे सुद्धा साटा करताना हेच प्रमाण वापरा. आता एक गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा आहे. जेवढा पातळ लाटता येईल तेवढा लाटून घ्यायचा आहे. ह्याला सुकं पीठ लावायची सुद्धा गरज नाहीये. अशा प्रकारे बघा अशी चपाती बारीक पातळ अशी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी या चारही चपात्या लाटून घेत आहे. एका ताटामध्ये या चपात्या लाटून ठेवायच्या आहेत. दुसरी सुद्धा चपाती मी अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता ही सुद्धा मी ताटामध्ये ठेवत आहे.
अशाच प्रकारे बाकीच्या पण मी चपात्या लाटून घेते. ही शेवटची चपाती लाटून झालेली आहे आणि याला बघा हा साटा आहे ना थोडा थोडाच घ्यायचा आहे आणि सगळीकडून लागेल असा लावायचा आहे. खूप जास्त लावायचा नाही आहे, अगदी कमीच घ्यायचा आहे. जेवढं तुम्हाला पसरून पसरून लावता येईल तेवढा लावून घ्यायचा आहे साटा. आता दुसरी चपाती याच्यावर ठेवत आहे. परत थोडासा साटा घ्यायचा आहे आणि याच्यावर लावायचा आहे. आता तिसरी चपाती ठेवत आहे. तिसऱ्या चपातीला पण बघा साटा सगळीकडून लावून घ्यायचा आहे, एकसारखा करायचा आहे आणि थोडंसं हाताने दाबून दाबून करायचं आहे. खूप जास्त दाबायचं नाही आहे, फक्त ह्याच्यामध्ये हवा निर्माण होता कामा नये. पोकळी जर निर्माण झाली तर ह्याचे पदर सैलसर होतात. आता याच्यावर चौथी चपाती टाकायची आहे. हे साटा बघा एवढाच राहिला आहे, म्हणजे एका कपाला एक चमचा हे बरोबर प्रमाण आहे. आता हा साटा सुद्धा लावून घ्यायचा आहे. आता याचा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे, घट्टच करायचा आहे रोल. थोडा मधला भाग आहे तो जरा सरळ करून घ्यायचा आहे, हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा असा एकसारखा करायचा आहे. आता आपल्याला ज्या साईजमध्ये बनवायचं असेल त्याप्रमाणे आपण याचे तुकडे कापून घेणार आहे. हा जो शेवटचा जो आहे तो कापून घ्यायचा आहे. हे बघा इथे मी एक एक इंचाचे असे कापून घेणार आहेत. Khaja बनवण्यासाठी बघा इथे मी असे 1 इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि याला लेयर्स पण बघा, एक असा गोळा घेऊन हे बघा लेयर्स आहेत ते बाजूला घ्यायचा आणि मध्ये जो प्लेन आहे तो भाग असा घेऊन असं बोटाने थोडासा प्रेस करायचा आणि लाटण्याने थोडासा हलक्या हाताने लांबट आकार द्यायचा आहे. बघा तुम्हाला मी दुसरा सुद्धा करून दाखवते. बघा दोन्ही बाजूने लेयर आहेत. हे बघा, तर आपल्याला असं सरळ ठेवायचं आहे. हा मध्ये जो प्लेन भाग आहे तर बोटाने थोडासा आपल्याला प्रेस करायचा आहे आणि लाटण्याने अगदी हलक्या हाताने थोडासा लांबट आकार करायचा आहे. अशा प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेत आहे. Khaja तळण्यासाठी इथे मी कढईत तूप टाकत आहे. तुम्ही हे तेलात सुद्धा तळू शकता. तूप गरम झालेलं आहे आणि हा Khaja मी आता तुपामध्ये सोडत आहे. जास्त मोठ्या आचेवर आपल्याला हे तळायचे नाहीत, मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एका वेळेस 3 नाहीतर 4च सोडायचा आहे. जर तुमची मोठी कढाई असेल तरच तुम्ही जास्त प्रमाणात तळून घ्या. आणि पदर सुटण्यासाठी बघा असं वरवर असं तूप उडवायचं आहे. ब्राऊन रंग आला आहे. आता मी हे काढून घेत आहे.
बघा याला कसे पदर सुद्धा सुटलेले आहेत. हे एकदम मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर तळलं तर वरून फक्त ते ब्राऊन होतील, पण आतून कच्चेच राहतील. हे चांगलं निथळून घ्यायचं आहे का. आता चाळणीमध्ये हे काढत आहे. एक्स्ट्राचं जे तूप असेल ते निघून जाईल. आता दुसरं सुद्धा मी असं तळून घेत आहे. हे असं तूप उडवल्यानंतर याचे जे पदर आहेत ना ते सुटायला मदत होते, म्हणून ही स्टेप तुम्ही जरूर करा. किंवा तुम्हाला झाऱ्याने जमत नसेल तर तुम्ही एखाद्या चमच्याने पण असं वरती तेल सोडू शकता. बघा Khaja ब्राऊन रंगाचा आला आहे आणि मी काढून घेत आहे. बघा ह्याला पदर सुद्धा कसे सुटलेले आहेत. अशाच प्रकारे सर्व Khaja मी तळून घेत आहे. पाक बघा एक तारी झालेला आहे आणि आता आपण हे जे तळून घेतलेले होते खाजे आता हे याच्यामध्ये टाकत आहे. जोपर्यंत दुसरे खाजे तळून होत नाही तोपर्यंत हे पाकामध्ये ठेवायचे आहेत. जसं आपण गुलाबजामला करतो तशाच प्रकारे ह्याला करून ठेवायचं आहे. Khaja पाकात टाकण्याआधी Khaja गरम असेल तर पाक थंड हवा आणि जर पाक गरम असेल तर Khaja थंड पाहिजे. तुम्ही गुलाबजाम किंवा इतर कुठलीही गोष्ट पाकातली करत असाल तर ही टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता मी Khaja याच्यामध्ये बघा आता पूर्ण कोटिंग होईल याला साखरेचं, त्याच्यानंतरच हे काढायचं आहे. आता हे पाकात ठेवलेले Khaja आता हे काढून घ्यायचे आहेत आणि अशाच प्रकारे दुसरे सुद्धा Khaja मी पाकात बुडवून ठेवणार आहे. Khaja करायला सोपा आहे, जास्त मेहनत लागत नाही आणि दिसायला पण बघा किती छान दिसत आहे. आणि याला तुम्हाला दाखवते बघा किती लेअर आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते बघा. आणि ज्यूस पण बघा आतपर्यंत गेलेला आहे. साखरेचा पाक बघा आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये Khaja करून बघा. एक वाटी मैद्यामध्ये 10 ते 12च फक्त Khaja झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये Khaja करून बघा आणि Family Flavourच्या चॅनलवर जाऊन तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.